बघा, एका अडोतीस मीटर लांब आणि बत्तीस मीटर रुंद आयताकार क्षेत्राच्या आत चारही बाजूचा किंवा चारही बाजूला चारही बाजूला असा असावं, चारही बाजूला एक समान रुंदीचा रस्ता बनवला आहे. जर रस्त्याचे क्षेत्रफळ सहाशे चौमी असेल तर रस्त्याची रुंदी किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? काही अवघड नसते लेकरांनो, लक्ष द्या, सगळं सोपं. ही थोडीशी आकृती एखाद्या वेळेस ओबडधोबड येऊ शकते, समजून घेण्याचा भाग ठेवा, काळजामध्ये थोडीशी जागा ठेवा मला समजून घेण्याची. आकृती एखाद्या वेळेस व्यवस्थित नाही आली तर. बघा, हे आयताकार क्षेत्र प्रथमतः दर्शवलेलं, ज्याची लांबी गणित म्हणते अडोतीस मीटर आणि ज्याची रुंदी म्हणजे ही रुंदी बर का किती हो, बत्तीस मीटर. ही त्या क्षेत्राची लांबी आणि ही त्या क्षेत्राची रुंदी आहे. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं. या आयताकार क्षेत्राच्या आतमध्ये हा रस्ता, या थोडंसं आम्ही थोडं डार्क करू, अशा आडव्या तिडव्या रेषा मारू. हा तो रस्ता आहे, लक्ष द्या, हा आहे लेकरांनो रस्ता, लक्ष द्या, हा आहे लेकरांनो तो रस्ता ज्याला मी डार्क केलं. इथं रस्ता लिहितो, रस्ता, हा तो रस्ता, हा रस्ता आणि हा रस्ता. लक्ष द्या, या रस्त्याचं क्षेत्रफळ आहे लेकरांनो सहाशे चौमी. प्रश्न विचारला रस्त्याची रुंदी किती.
आता या मूळच इथं मूळचा एक मोठा आयात दिसतो, ज्या आयाताची लांबी अडोतीस आणि रुंदी गणित म्हणते बत्तीस. हा संपूर्ण गुणाकार जेव्हा करू तेव्हा मिळणारं उत्तर बाराशे सोळा. अर्थात मोठ्या आयाताचं मोठ्या आयाताचं क्षेत्रफळ किती हो? बाराशे सोळा चौमी. बाय गेस, अनुमान, तर्क यावरून उत्तरापर्यंत जायचं असते. कधी कधी हे शहाणपण आपल्याला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी कारणीभूत ठरते. मोठ्या आयाताचं क्षेत्रफळ बाराशे सोळा चौमी. आता लेकरांनो इथं लक्ष द्या, हा डिस्टन्स पाच मीटरचा आहे. हे गेस माझा, हा डिस्टन्स पाच मीटरचा आहे, हा डिस्टन्स पाच मीटरचा आणि हा सुद्धा डिस्टन्स पाच मीटरचा, म्हणजे हा एकंदरीत पाच मीटरचा, पाच मीटर रुंदीचा, समान रुंदीचा रस्ता आहे. हे पाच, हे पाच म्हणजे पाच आणि पाच दहा जर वजा केले तर ही लांबी किती आतल्या आयाताची? हा प्रश्न मनाशी विचारा. त्याच्यासाठी अडोतीस मधून दहा वजा करा. हे दहा का वजा करायचे? तर ही रस्त्याची रुंदी पाच, इकडं रस्त्याची रुंदी पाच, म्हणजे पाच आणि पाच दहा वजा, उत्तर अठ्ठावीस सर, म्हणजे अठ्ठावीस मीटर आतल्या आयाताची लांबी झाली सर. बरं, रुंदी हे पाच मीटर, हे पाच मीटर, दहा मीटर वजा करा. कशातून? या बत्तीस मीटर मधून. हे पाच आणि हे पाच, पाच आणि पाच दहा वजा, म्हणजे बत्तीस वजा दहा, अर्थात उत्तर बावीस मीटर. आता नवीन आतल्या आयाताची रुंदी लक्ष द्या. मग आतल्या आयाताचं किंवा असं लिहा इथं, आतल्या आयाताचं क्षेत्रफळ किती हो सर? आतल्या आयाताची लांबी अठ्ठावीस लेकरांनो, आतल्या आयाताची रुंदी बावीस. अठ्ठावीस गुणिला बावीस जेव्हा कराल तेव्हा मिळणारं उत्तर सहाशे सोळा. हे उत्तर चौरस मीटर मध्ये. लक्ष द्या. आता आपलं अनुमान, आपला तर्क, गेस इंग्रजीमध्ये खरा ठरतो का? त्यासाठी या बाराशे सोळा मधून लेकरांनो हे सहाशे सोळा अर्थात मोठ्या आयाताच्या क्षेत्रफळातून लहान आतल्या लहान आयाताचं क्षेत्रफळ वजा करा, उत्तर सहाशे मिळते का? सहाशे उत्तर मिळते सर. हे उत्तर कशाचं आहे? तर हा जो आतला रस्ता आहे त्या रस्त्याचं क्षेत्रफळ सहाशे चौमी. मग रस्त्याची रुंदी किती? तर आपण केलेला गेस, बाय गेस, एखाद्या वेळेस उत्तराप्रत जाणं शिका. रस्त्याची रुंदी, रस्त्याची रुंदी किती सर? पाच मीटर. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.